नमस्कार भारतीय डाक विभागामार्फत भारत सरकार संचार मंत्रालय डाक विभाग यांच्यामार्फत सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर संपूर्ण देशामध्ये पाच हजार गावामध्ये डाक समुदाय विकास प्रकल्प प्रकल्पांतर्गत डाक चौपाल म्हणजेच गावामध्ये सरकारच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष मोहीम हातीत घेण्यात आलेले आहे नव्यानेच संचार मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारलेले माननीय मंत्री श्री ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या अभिनव संकल्पनेतून ही योजना हाती घेण्यात आलेली आहे याचा उद्देश एकच आहे की गावातील प्रत्येक घरामध्ये प्रत्येक माणसांपर्यंत डाक विभागाच्या योजना पोहोचाव्यात मोहोळकरिता ही अभिमानाची बाब आहे की त्यामध्ये मोहोळचं नाव निवडलं गेलेलं आहे यामध्ये सुरुवातीच्या पाच हजार टप्पा गावामध्ये आपल्या गावाचे नाव समाविष्ट केलेलं आहे त्यामुळे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार दो चोवीस रोजी सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत मोहोळमध्ये महामेळावा घेण्यात येणार आहे या डाक समुदाय विकास प्रकल्प महामेळाव्यात पोस्ट ऑफिसच्या विविध योजना जसे की बचत खाते काढणे आर डी खाते काढणे मुदत ठेव महिला सन्मान बचत प्रमाणपत्र राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र किसान विकासपत्र त्याचप्रमाणे आधार सुविधा म्हणजेच लहान मुलांचे आधार काढणे आधार कार्ड अपडेट करणे आधार कार्डला मोबाईल व ईमेल लिंक करून देणे तसेच पी एम किसान विकासचे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचे खाते काढून देणे ज्या डी बी टीच्या सर्व प्रकारच्या सरकारी योजनांचे अनुदान जे येते ते आपल्या आय पी पी बीच्या अकाउंटमध्ये जमा करणे यासंदर्भात खाते उघडण्याची हो मोहीम हाती घेण्यात आलेली आहे हा कार्यक्रम भाई विश्वासराव फटे मंगल कार्यालय येथे नऊ ते पाच या दरम्यान होणार आहे तरी मूळ गावातील प्रत्येकाने प्रत्येक नागरिकांनी या योजनेमध्ये समाविष्ट होऊन या या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेण्यात यावा असं मी डाक विभागातर्फे सर्वांना आवाहन करत आहे या कार्यक्रमासाठी लोकप्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून मोहोळ तालुक्याचे मा आमदार यशवंतराव माने व आमच्या डाक विभागाच्या डायरेक्टर पोस्टल सर्व्हिसेस श्री सिमरन कौर मॅडम तसेच उपज निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती मनीषा कुंभार मॅडम तसेच पोलीस उपाधीक्षक सोलापूर विभाग श्री संकेत देवेश्वर व आमचे माननीय प्रवर डाक अधीक्षक श्री के नरेंद्र बाबू हे उपस्थित राहणार आहेत दहा वर्षाखाली का हां जे दहा वर्षापूर्वीचे आधार कार्ड काढलेले होते ते अपडेट करून घ्यावे लागतील जे लहान मुलांपासून ते पाच वर्षापर्यंतचे मुलांचे आधार कार्ड आहेत ते फ्री ऑफ कॉस्ट काढले जातील बाकीच्यांना जे अपडेट करायचे आहेत त्याला सरकारी नियमानुसार फी आकारली जाईल डाग चौपाल जो आपण कार्यक्रम सादर आयोजित केलेला आहे त्यामध्ये आधारच्या ज्या सुविधा देणार आहोत त्यामध्ये लहान मुलांचे आधार काढणे आधार अपडेट करणे आधारला मोबाईल लिंक करणे व ईमेल लिंक करणे या सुविधा तिथे देणार आहोत तसेच लाडकी बहीण योजनेचे जे खाते आहेत ज्या डायरेक्ट त्याला आधार लिंक करून आपण खाते काढणार आहोत जेणेकरून आपल्या महिला भग भगिनींच्या खात्यावर लगेच पैसे जमा होतील त्याच पद्धतीनं डी बी टी स्कीमचे आधारचे आधार जे पैसे जे आहेत म्हणजेच प्रधानमंत्री किसान योजनेचे पैसे शिष्यवृत्तीचे पैसे हे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या खात्यामध्ये आपण काढून त्याच्यामध्ये जमा करण्याची सुविधा देणार आहोत ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा